जालना महानगरपालिकेच्या विरोधात महिलांचा रास्ता रोको. नूतन वसाहत येथे महानगरपालिकेने अतिक्रमण म्हणून लोकांच्या घरावर जेसीबी चालवल्याने महिला उतरल्या रस्त्यावर. जालना महानगरपालिकेच्या विरोधात जोरदार घोषणाबाजीने परिसर दणदणला. जालना महानगरपालिकेच्या विरोधात महिलांनी रास्ता रोको आंदोलन केलंय. जालना शहरातून नूतन वसाहत येथील भीमराव प्रवेशद्वारजवळ हे आंदोलन करण्यात आलंय. जालना महानगरपालिकेने अतिक्रमण म्हणून लोकांच्या घरावर जेसीबी चालवल्याने संतप्त महिला आता रस्त्यावर उतरलेल्या आहे. यावेळी जालना महानगरपालिकेच्या विरोधात जोरदार घोषणाबाजीने परिसर दणदणून गेलाय. दरम्यान जालना महानगरपालिकेने अतिक्रमण म्हणून सर्वसामान्यांचे घर तोडू नये अशी मागणी जालना शहरातील नूतन वसाहत भागातील नागरिकांनी केलेली आहे.
आमचे घर मोडायला लागले. रस्त्याचं काम, रोडचं काम झालं तरी अजून तीन फूट आतमध्ये घेतले. तीन फूट घेतल्यावर परत आ- आम्ही तीन फुटला बी गपचूप बसलो, आमचे घर मोडून बी. अजून आता कालपासून पाच फूट आतमध्ये घुसले. आम्ही का रस्त्यावर रोडवर राहावं का? आम्हाला आमच्या अंद- हेच आहे की पहिली जे मार्किंग टाकली तुम्ही त्याच्यावर घ्या ना. इतकं काऊन आतमध्ये घुसायला लागले? मग आम्ही काम धंदे करून खाणार लोक, आमची जिंदगीभरची पुंजी आम्ही त्याला लावली घर बांधायला, आणि आता तुम्ही मोडलं तर आम्ही कुठे जायचं? कोणाला विचारायचं? काही म्हणलं तर म्हणते तुमचे बॉन्डचे घर आहेत. बॉन्डचे घर आहे बाबा, आम्ही गरीब लोक आहेत, आम्ही काय श्रीमंत नाही, आम्ही काय नोकरीवाले नाही, आम्ही रोज धंदा करून खाणार लोक आहे. आमचे कुठून करायचं आम्ही?
तुमचे घर कोण मोडते नेमकं?
हम्म नाही, नगर परिषदेचे लोक ते साफ म्हणतात, ते इकून ऑर्डर आला, तिकून ऑर्डर आला, कोणी कोण ऑर्डर आला तर आम्हाला काय माहिती, आम्ही गरीब लोक. तुम्ही डायरेक्ट आले आणि जेसीबी उभी केली सांगून म्हणलं तर आम्ही काय करायचं? कुठे जायचं आम्ही?
काय मागणी आहे?
आमची मागणी ती तुम्ही पहिली जी मार्किंग ठेवली तेवढी मार्किंग ठेवा, त्याच्या पुढे घुसू नका. आम्ही देव नाही ना तुम्हाला. पण त्याला आमची गलती झाली, आम्ही रो- नालीच्या तरी आम्ही नालीच्या आतमध्ये आहे, नालीच्या बाहेर नाहीत आम्ही. तुम्ही रोड बांधकाम केला, पहिले म्हणले गट्टू नाही टाकायचे, गट्टू कॅन्सल केले, गट्टू कॅन्सल केले. आता अचानक कसे काय गट्टू आले? बरं गट्टू आले तर गट्टूला आम्ही तीन फूट जागा दिली. अजून म्हणे पुढे नाली, अजून त्याच्या पुढे नाली करायची, खंबे टाकायचे, लाइटिंग लावायची. म्हणजे काय तुम्हाला इथं काय विमान उतरायचं का? तुम्ही काय इथं राहायला येणार आहे का? हा, देवकाबाई सद्गुरे.
बरं, काय नाव आपलं?